समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असलेले माजी नगराध्यक्ष तथा विश्वस्त त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट कैलास दादा घुले यांनी त्र्यंबकेश्वर शहराच्या सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक क्षेत्रात आपले कार्य अविरतपणे आजही सुरू ठेवलं आहे. समाजातील अनेक गरजू व्यक्तींना ते नेहमीच मदत करत असतात. समाजकार्य करत असताना सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच त्यांनी लढा दिलेला आहे. त्र्यंबकेश्वर शहराच्या विकासाच्या मुद्द्यांना नेहमीच वाचा फोडत त्र्यंबकेश्वरच्या राजकारणातील एक नवीन तडफदार उच्च शिक्षित म्हणून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. सर्वांच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी होणारे कैलास दादा घुले यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वप्रथम तर मी लोकशाही नाशिक न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त सर्व कार्यकारी संचालक आणि त्यांचे सगळे कर्मचारी किंवा वृत्त संकलक यांचे अभिनंदन करतो. लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारितेला मानला जातो आणि अतिशय सक्षमपणे लोकशाही न्यूज चॅनल त्यांच्या कर्तव्याचं पालन करते, याबद्दल मला अतिशय आनंद आहे. माझा जन्म तसं बघितलं तर त्र्यंबकेश्वरला 1969 साली 10 फेब्रुवारी 1969 साली त्र्यंबकेश्वरला जन्म झाला आणि त्र्यंबकेश्वर त्यावेळेस अतिशय छोटासं टुमदार खेडं होतं. त्र्यंबकेश्वर नगरपालिका ही नाशिक नगरपालिकेपेक्षा जुनी आहे. ही 1854मध्ये ब्रिटिशांनी 1860मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी स्थापन केलेली ही नगरपालिका आहे आणि नाशिकची जी आहे ती 1860मध्ये स्थापन झाली. तर त्याच्यामुळे लहानपणीपासून धार्मिक घरामध्ये वातावरण, वारकरी संप्रदायातल्या कुटुंबात जन्म झाल्यामुळे धार्मिक वातावरण, शिवोपासनेची आवड आणि एक छोटंसं टुमदार असं कुटुंब भाड्याच्या खोलीत लहानसं मोठं झालो मी.
सर, समाजकार्यामध्ये तुम्ही कसं आलात? कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती?
तसं जर बघितलं तर माझे आजोबा जे होते ते कुसुमाग्रजांचे वर्गमित्र, पेठे हायस्कूलमध्ये आमचे आजोबा त्यांच्यावर शिकलेले आणि त्यावेळेस नथुराम गोडसेंनी गांधीचा वध केल्यानंतर एक समाजामध्ये मोठी एक दुरी तयार झालेली होती. त्यावेळेस सत्यशोधक समाजाच्या कार्यकरणीत आणि त्याच्या विचाराने व्यापलेले कार्यकर्ते खूप पुढे होते आणि त्याच्यामध्ये माझे आजोबा अग्रगण्य होते. तर ते 1971पर्यंत त्यांनी सत्यशोधक समाजाचं काम केलं आणि घरामध्ये तो वारसा होता. गंगापूर जो डॅम झाला आहे त्या गंगापूर डॅममध्ये आमच्या वडिलोपार्जित अशी 275 एकर जमीन गेली आणि भूमिहीन झाल्यामुळे वास्तव्यासाठी त्र्यंबक राजाच्या या नगरीमध्ये उपजीविकेसाठी आमचं कुटुंब येऊन इथं स्थिरावलं. आणि याच्यामध्ये हा एक आजोबांचा वारसा असल्यामुळे आणि आदर्श असल्यामुळे आपण पण काहीतरी करावं, त्याच्यामुळे इंजिनिअरिंग माझं पूर्ण झाल्यानंतर त्यावेळेस सार्वत्रिक निवडणुका होत्या आणि मी RSSच्या केडरमधला आहे, RSSच्या याच्यामध्ये द्वितीय वर्ष शिक्षित आहे आणि मला असं वाटलं की संघ परिवारातून सामाजिक याच्यातून राजकीय याच्यात पण आपण त्याच्यामध्ये योगदान दिलं पाहिजे. आणि त्यावेळेस चिन्हावर या गावामध्ये इलेक्शन होत नव्हते, कोणत्याही राष्ट्रीय पक्षाचं चिन्ह घेतलं जायचं नाही. आणि 1997 साली ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्यावेळेस मला चिन्ह घेऊन इलेक्शन लढा असं त्यावेळेसचे जिल्हाध्यक्ष विजयराव साने आणि फरांदे सर यांनी मला सांगितलं की तू त्र्यंबकमध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून समाजसेवा सुरू कर. आणि त्यावेळेस मी चिन्हावर पहिल्यांदा कमळाचं चिन्ह घेतलं, पहिल्यांदा चिन्हावर निवडणुका झाल्या आणि भारतीय जनता पार्टीतर्फे पहिला त्र्यंबकेश्वरमधला नगरसेवक होण्याचा मान मला मिळाला.
सर, आपण माजी नगराध्यक्ष देखील होता, तसेच आता आपण विश्वस्त देखील आहात ट्रस्टवरती. तर आपल्या कार्यकाळात काय विकास कामे झाली त्र्यंबकेश्वरची?
नाही, त्र्यंबकेश्वरचा सगळ्यात मोठा आपण ज्याला संस्मरणीय असं जर म्हटलं तर पूर्वी त्र्यंबकेश्वर नाशिक किंवा नाशिक त्र्यंबकेश्वर असा कुंभमेळा व्हायचा आणि संपूर्ण त्र्यंबकेश्वरचा कुंभमेळ्याचा निधी हा नाशिकला मधून रोटेट व्हायचा. मी ज्यावेळेस नगरसेवक झालो आणि त्र्यंबक राजाच्या कृपेने मला ज्यावेळेस नगराध्यक्षपदाची संधी करण्यात मिळाली आणि 2002 साली जो कुंभमेळा झाला त्याचं नेतृत्व करण्याची पण संधी मला पक्षाने मिळवून दिली. तर त्यावेळेस मी त्र्यंबकेश्वरचा निधी वेगळा केला, कारण त्र्यंबकेश्वरमध्ये शैव संप्रदायाच्या साधूंचं स्नान होतं आणि नाशिकला वैष्णवांचं स्नान होतं. त्यामुळे त्र्यंबकेश्वर हा कुंभमेळ्याचं केंद्रबिंदू मानून त्र्यंबकेश्वरसाठी मी वेगळा निधी आणू शकलो. त्र्यंबकेश्वरच्या आज जे काही रंगरूप पालटलेलं दिसतं, एक गावातून एक उदयोन्मुख शहराकडेची जी वाटचाल आहे त्याच्या भागीदार, साक्षीदार आणि त्याच्या पायातला एक छोटासा दगड म्हणून मला काम करता आलं.
सर, भविष्यात या क्षेत्रात आणखी आपला काय करण्याचा मानस आहे?
आता याच्यामध्ये आज तसं जर बघितलं की गेले 17 वर्ष त्र्यंबकेश्वर नगर परिषदेमध्ये नगरसेवक, नगराध्यक्ष, माझ्या पत्नीलाही 5 वर्ष जनतेने या ठिकाणी संधी दिली. असे 22 वर्ष तर साधारणतः माझ्या वयाच्या 26व्या वर्षापासून 22 वर्ष म्हणजे 48 वयापर्यंत काउन्सिलमध्ये होतो. ही त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये ही माझी दुसरी टेन्युअर आहे. मागच्या 2013 ते 2018मध्ये पण मी काम केलं आणि 2018 नंतर एक 5 वर्षाचा ब्रेक घेतल्यानंतर आता परत मला या ठिकाणी संधी मिळालेली आहे. वाढतं नागरिकीकरण आणि करोनानंतर आलेल्या भाविकांचा अतिशय मोठा रेटा जर बघितला तर सर्व तीर्थक्षेत्रांवर अतिशय भाविकांची गर्दी झालेली आहे आणि त्या भाविकांच्या गर्दीचं नियोजन करून सगळ्यांना चांगलं, सुनियंत्रित आणि सुलभ असं दर्शन होण्यासाठी बऱ्याचशा उपाययोजना आम्ही कार्यरत केल्या. त्याच्यासाठी एक DPR बनवतो आहे. गेले आम्हाला 8-10 महिनेच आता ह्या देवस्थान ट्रस्टवर येऊन झालेले आहेत. याचा एक DPR बनवतो आहे आणि हा शासन दरबारी पोहोचवून भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्यात येईल. आणि त्याच्यातमध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की religious industry is a industry like a tourism and industry without smoke. अशा प्रकारे जर आपण संकल्पना राबवली तर त्र्यंबकमध्ये येणाऱ्या प्रत्येक सुशिक्षित माणसाला काम मिळालं पाहिजे, प्रत्येक हाताला काम दिलं पाहिजे, टुरिझम वाढला पाहिजे, अर्थचक्र याच्यातून वेगाने फिरली पाहिजे आणि देवस्थानच्या लौकिकात भर पडला पाहिजे. आणि यावेळेसचा आगामी जो कुंभमेळा आहे हा वर्ल्ड मॅपवर आला पाहिजे. जसं की अलाहाबादच्या कुंभमेळ्याचं आपण बघितलं असेल तर पूर्ण ग्रीनिश बुकने किंवा वर्ल्ड याने त्याची दखल घेतली आणि ग्लोबल फेस्टिवल म्हणून त्याला मान्यता मिळाली, तसं त्र्यंबकेश्वरचं सुद्धा त्या याच्या यादीमध्ये कुठेतरी नाव यावं अशा प्रकारची माझी भावना आहे.
आजवर स्मरणात राहिलेल्या एखाद्या घटनेबद्दल काय सांगाल?
आणि आजीवन स्मरणात राहिलेली जर घटना म्हणाल तर 2013च्या याच्यामध्ये माझं अकल्पितपणे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टवर माझी जी नियुक्ती झाली आणि त्याच्यातून मला एक जसं माणसामध्ये त्रिगुण असतात की सत्व रज तम, आलं का लक्षात, त्याच्याप्रमाणे सुद्धा मला एक सात्विक प्लॅटफॉर्म मला परमेश्वराने मिळवून दिला की कारण की राजयोगी किंवा राजस प्लॅटफॉर्म हा राजयोगाच्या माध्यम असतो. बालपणी आपण सत्य याच्यावर असतो की शिक्षण घेत असतो, आपण अभ्यास करत असतो, तसं.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.